नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. AC व Fridge चोरी करणारा आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आरोपीकडून लाखो रुपयांचे AC आणि Fridge केले जप्त. अकोला शहरातील सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका इलेक्ट्रॉनिक दुकानातील गोडाऊनमधून AC आणि Fridge चोरीला गेले आहेत. पोलिसांनी या प्रकरणी अटक केलेल्या आरोपीकडून लाखो रुपयांचे AC आणि Fridge जप्त केले आहेत. या चोरीच्या घटनेच्या तपासाची सुरुवात केली असून पुढील तपास सुरू आहे. अकोला शहरात उन्हाळ्याच्या दिवसात AC आणि Fridgeची मागणी जास्त असताना चोरट्यांनी एक मोठी चोरी केली. सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका इलेक्ट्रॉनिक गोडाऊनमधून 6 AC आणि 4 Fridge चोरी झाले. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करीत तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी मोहम्मद रफिक मोहम्मद युसुफ या आरोपीला अटक केली आणि त्याच्याकडून चोरीच्या मालमत्तांची जप्ती केली. या प्रकरणी अटक केलेल्या मोहम्मद रफिक मोहम्मद युसुफ असं या चोरट्याचे नाव असून या आरोपीकडून पोलिसांनी चोरी केलेले AC आणि Fridge जप्त केले आहेत. या प्रकरणी पुढील तपास सिटी कोतवाली पोलीस करीत आहेत. इतर चोरट्यांचा शोध घेण्यात पोलीस यंत्रणा कार्यरत आहेत. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.